सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता ऋतुजा आणि रेश्मा हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यात हाताची घडी घालून काकू तिथे येते आणि ऋतुजाला म्हणते की ऋतुजा, आपल्याला उद्या देवळात जायचं बरं का. तेव्हा ऋतुजा म्हणते की उद्या? उद्या तर साखरपुडा आहे त्या सिंधूचा. तेव्हा काकू म्हणते की मला माहिती आहे. काकू म्हणते की उद्याची पूजा ना साखरपुड्यापेक्षा जास्त महत्त्वाची आहे. तेव्हा ऋतुजा म्हणते की पूजा आणि तीही साखरपुड्यापेक्षा जास्त, असं कोणती पूजा आहे? तर लगेच काकू म्हणते की आहे. काकू म्हणते की राघवच्या भल्यासाठी देवळात जाऊन आपल्याला पूजा करायची आणि गुरुजींसोबतही मी बोलले. तर ऋतुजा म्हणते की वहिनी, काही प्रॉब्लेम आहे का? अचानक तुम्ही पूजेचा घाट धरला. काकू म्हणते की सांगते ना मी तुला, पण मी जे तुम्हाला सांगते ना ते तुम्ही अजिबात दुसऱ्याला सांगायचं नाही. तर ऋतुजा म्हणते की ठीक आहे. काकू म्हणते की उद्याची पूजा मी सिंधूसाठी ठेवली. तेव्हा ती ऐकून ऋतुजाला मोठा धक्का बसतो. काकू म्हणते की गुरुजींनी विशालची आणि सिंधूची लग्नाची पत्रिका जुळवून बघितली, त्यामध्ये दोघांच्याही लग्नाचा मुहूर्त नसल्याचे गुरुजींनी मला सांगितले. गुरुजींनी सांगितलेले असते की सिंधूच्या पत्रिकेत विवाहाचा मुहूर्त योगच नाहीये. तेव्हा काकू म्हणते मग काय करायचं? तर गुरुजींनी सांगितलेले असते की हे लग्न मोडा. आणि गुरुजी म्हणतात की जर तरीही तुम्ही सिंधूचं लग्न केलं तर तिच्या जीवाला धोका आहे. तेव्हा ऋतुजाला धक्का बसून ऋतुजा म्हणते की वहिनी, हे सगळं तुम्हाला माहीत असताना तरीसुद्धा तुम्ही सिंधूचं लग्न करता का? तर काकू म्हणते की बरोबर आहे, पण भविष्याला सुद्धा पूर्णविराम असतोच ना. आणि कसंही या भविष्याच्या गोष्टी असतात, त्यावरती किती विश्वास ठेवायचा हे ज्याने त्याने ठरवायचे असते. रेश्मा म्हणते बरोबर आहे, म्हणूनच सिंधूच्या हातावरती सुरी पडली होती. काकू म्हणते म्हणूनच आपल्याला पूजा करायची आणि सिंधूला बघितलेला मुलगासुद्धा खूप चांगला आहे, कर्तबगार आहे, घरातील सुद्धा खूप चांगले आहे. काकू म्हणते की मला जरी सिंधूचा राग असला ना तरी सिंधूचं कधी वाईट व्हावं असं मला कधी वाटलंही नाही आणि वाटणारही नाही. रेश्मा म्हणते की नाही तर मग आपण सिंधूसाठी दुसरा मुलगा बघू ना. तर काकू म्हणते की तेवढा वेळ आहे का आता आपल्याकडे? आणि तुला माहिती आहे ना पाठीमागे राघवची काय अवस्था झाली होती, तेव्हा मला पुन्हा तसं होऊ द्यायचं नाही आणि म्हणूनच विशालचं आणि सिंधूचं लग्न करायचंय. ऋतुजा म्हणते की पण जेव्हा हे सत्य राघवला जर कळलं तर राघवला किती त्रास होईल वहिनी. काकू म्हणते की आत्ता मी तुला काय सांगितलं का ऋतुजा, तुला कळलं ना की ही गोष्ट कुणाला सांगायची नाही म्हणून. इकडे आता सावी आणि विनू त्यांच्या रूममध्ये अभ्यास करत असतात आणि सिंधू ही मात्र लग्नाच्या विचारात हरून गेलेली असते. त्यानंतर आता विनू सिंधूला म्हणतो की डॉक्टर काकू, तुम्ही विशाल अंकलसोबत लग्न करणार आहात का? तर सिंधू ही मान हलवते. तेव्हा मग विनू म्हणतो की म्हणजे सावी आणि तुम्ही त्यांच्यानंतर विशाल अंकलच्या घरी राहायला जाणार का? तर सावी म्हणते की नाही विनू, मी इथेच राहणार. माझी आजी आजोबा बाबा तुम्ही सगळे इथेच राहता ना, मग मी सुद्धा इथे राहणार. तर तेवढ्यात दरवाज्यात राघवसुद्धा तिथे आलेला असतो.
हाताची घडी घालत रागाने सावी म्हणते की मला नाही जायचं त्या विशाल अंकलच्या घरी. तेव्हा विनू म्हणतो की सावी तू इथेच राहा. तर तेवढ्यात राघव तिथे म्हणतो की सावी, तेव्हा सावी राघवकडे बघते. तर लगेच राघव म्हणतो की सावी बाळ हे तुझेच घर आहे आणि तुला जर तुझ्या बाबांजवळ इथे राहायचे असेल तर तू खुशाल राहू शकतेस. ते ऐकून सावीला मोठा आनंद होतो आणि लगेच हात वर करून सावी आणि विनू आनंद साजरा करून पळतच राघवला मिठी मारतात. तर आता इकडे सिंधू विचार करते की देवा, मधुताईंनी जीव देण्याची धमकी दिली म्हणून मी हे लग्न करते, पण माझ्यामुळे राघव सरांना किती त्रास होतोय आणि त्यांना सावीचा किती त्याग करावा लागतोय हे मला कळतंय. सिंधू म्हणते की मी जरी विशालशी लग्न करत असले तरी राघवची जागा मी विशालला कधीच देऊ शकत नाही, तरीसुद्धा मला हे लग्न करावंच लागणार आहे आणि एका व्यक्तीची इच्छा पूर्ण करण्यासाठी मला किती लोकांचं मन दुखवावं लागणार आहे असा आता सिंधू विचार करते. आणि लगेच सिंधू म्हणते की देवा, मला हे पाप करण्यापासून वाचव तूच आता. इकडे आता विशाल पुन्हा त्याच्या प्रियसीला फोन करतो आणि म्हणतो की त्या राघवला आपल्या ती जागा कळली आहे, आता लवकरात लवकर तुला तिथून हलवायच पाहिजे. विशाल म्हणतो की तसंही आता आपल्याला काही दिवस भेटता येणार नाहीये आणि त्या राघवची आपल्यावर आता करडी नजर आणि पाळत असेल. तेव्हा ती बाई म्हणते की डोंट वरी, तुम्ही काही काळजी करू नका. तर विशाल म्हणतो की अगं तू समजून घे. तेव्हा ती बाई म्हणते की अजिबात नाही, तुम्ही समजून घ्या मला. ती बाई म्हणते की आपलं एकमेकांवरती प्रेम आहे तर आपण एकमेकांसोबत लग्न का नाही करू शकत. विशाल म्हणतो की आपण लग्न करू शकत नाही का, तर ते तुला चांगलंच ठाऊक आहे. ती बाई म्हणते की एकदा का तुझं सिंधूशी लग्न झाल्या की मग गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड होतील. विशाल म्हणतो की मला ते सर्व माहिती आहे. विशाल म्हणतो की पण माझा नाविलाज आहे, कारण लोकांना दाखवण्यासाठी मला हे लग्न करावंच लागेल. ती बाई म्हणते की पण सिंधूला जर आपल्याबद्दल समजले तर. विशाल म्हणतो की अगं त्या सिंधूला लहान मुलगी आहे आणि फक्त आपल्या सिक्युरिटीसाठी लग्न करतोय. तर ती बाई खुश झालेली असते. तर विशाल म्हणतो की एकदा का लग्न झालं की मग तिला आपलं हे प्रेम ॲक्सेप्ट करावंच लागणार आहे. तेव्हा ती बाई म्हणते खरंच विशाल तू त्या सिंधूशी लग्न करणार आहे का? तर विशाल म्हणतो हो. इकडे आता विनू आणि सावी हे दोघं राघव समोर असतानाच पाठीमागून मधू तिथे येते आणि सिंधूकडे बघत म्हणते की विनू आणि सावी उद्या आपल्या घरी फंक्शन आहे ना, तेव्हा चला बरं झोपायला आता. आणि लगेच विनू त्याचे सर्व पुस्तके आवरून राघवसोबत झोपायला जायला निघतो आणि सावीला गुड नाईट करतो. तर आता मधू सावीला म्हणते की सावी तुला विनूची रूम खूप आवडते ना, मग तू आज इथे झोप. तर लगेच सिंधू म्हणते की नाही मधुताई, आम्ही आज घरी जातो.
मधू म्हणते की सिंधू, अगं तुला उद्या एंगेजमेंटसाठी इथेच यायचंय, तेव्हा तू इथेच राहा. तर सिंधू म्हणते की ठीक आहे, मग आजच्या दिवस आम्ही इथेच राहतो. तर आता लगेच मधू खूप खुश झालेली असते आणि मधूने तिच्या हातात राणीहार आणलेला असतो आणि तो राणीहार आता मधू ही सिंधूला देऊ लागते. सिंधू म्हणते की हे कशासाठी मधुताई? तेव्हा मधू म्हणते की सिंधू, तू माझं प्रॉमिस पूर्ण करते ना, त्यासाठी तुला हा राणीहार गिफ्ट. आणि हे घर सोडून सिंधू तू कायमची जाते ना, तेव्हा माझ्याकडून हे तुला छोटंसं गिफ्ट. सिंधू म्हणते की मला दागिने पैसा याचा अजिबात मोह नाहीये मधुताई, आणि हे लग्न मी फक्त तुम्हाला प्रॉमिस दिलंय म्हणून करते. तर लगेचच मधू तेथून निघून जाते. तेव्हा पळतच सावी ही सिंधूकडे येते आणि म्हणते की आई, तू मधू काकींना काय प्रॉमिस केलंय? तेव्हा सिंधू म्हणते की तू किती ऐकलं? तर सावी म्हणते की मी फक्त तेवढंच ऐकलं. तर सिंधू म्हणते की मोठ्या माणसांचं बोलणं ऐकायचं नाही बरं का सावी, आणि झोप. लगेच सावी ही झोपी जाते. इकडे आता रत्नाकर आणि राजश्री सिंधूचा विचार करत असतात. तर राजश्री म्हणते की मला या घरात मुलीची खूप हौस होती आणि जेव्हा सिंधू राघवसोबत लग्न करून या घरात आली ना, तेव्हा ती हौसही पूर्ण झाली. राजश्री म्हणते की आणि आता त्याच मुलीचं लग्न होतंय आणि मुलगाही खूप छान आणि संस्कारिक आहे. रत्नाकर म्हणतो की राजश्री, पण तुझ्या एक गोष्ट लक्षात आली का? लग्न ठरल्यापासून सिंधू ही नेहमी गप्प गप्प राहते, कोणाशी ती बोलत सुद्धा नाही. तेव्हा रत्नाकर म्हणतो की लग्नाचा हा निर्णय तिने मनापासून घेतला ना, असं मला अजिबात वाटत नाही राजश्री. राजश्री म्हणते बरोबर आहे, मला सुद्धा जाणवलं, पण आपण सिंधूला खूप वेळा विचारलंय, सिंधू स्पष्ट काही बोलतच नाही आणि दुधाने जर एकदा तोंड पोळालं तर माणूस ताकही फुकून पितो, तेच आता सिंधू करते असं मला वाटतंय, असे आता राजश्री रत्नाकरला बोलते. तेवढ्यात सिंधू तिथे येते. तर सिंधूचा चेहरा पडलेला बघून राजश्री म्हणते की अगं सिंधू, तू अजून झोपली नाही का? उद्या साखरपुडा आहे, जा झोप. तर सिंधू ही जाऊ लागते. तेवढ्यात रत्नाकर म्हणतो की सिंधू, मी पुन्हा पुन्हा तुला विचारतोय की तू या लग्नाबद्दल खुश आहे की नाही आणि लग्नाचा हा निर्णय तू अगदी मनापासून घेतला ना? तेव्हा सिंधू म्हणते की हो बाबा. सिंधू म्हणते की हो बाबा, मी खुश आहे, कारण बऱ्याच दिवसापासून आपल्या हक्काचं कोणीतरी माणूस हवंय असं वाटत होतं. सिंधू म्हणते की पूर्ण विचार करून मी हा निर्णय घेतला. तेव्हा रत्नाकर म्हणतो तसंच जर असेल ना तर तुझ्या आनंदात आमचा आनंद आहे सिंधू. रत्नाकर म्हणतो तरीही सिंधू, तुला जर काही प्रॉब्लेम असेल तर तो आमच्याबरोबर कधीही तू शेअर करू शकतेस. तेव्हा राजश्री म्हणते की सिंधू, आमच्या दोघांची एक इच्छा आहे. तर सिंधू म्हणते काय? तेव्हा रत्नाकर म्हणतो की तुझी जर हरकत नसेल तर सिंधू, तुझं आम्हाला कन्यादान करायचंय. ते ऐकून आता सिंधू म्हणते की मी खरंच खूप भाग्यवान आहे, देवाने माझे खरे आईबाबा माझ्यापासून दूर केले, पण मला त्यांनी दुसरे आईबाबा दिले.
राजश्री खुश होते आणि म्हणते की ठरलं तर मग आम्ही तुझं विधिवत कन्यादान करू. त्या दिवशी आता रत्नबारक्यांच्या घरी साखरपुड्याची तयारी चालू होती, तर राजश्री ही उदास असते. तेवढ्यात ऋतुजा म्हणते की अहो वहिनी, कशाला काळजी करता? तर राजश्री म्हणते की आता सिंधू दुसऱ्याच्या घरी जाणार आहे तेव्हा काळजी तर वाटतेच. तर आता राघव आणि अन्वीसुद्धा तिथे बसलेले असतात. हळूच अन्वी राघवला म्हणते की त्या शुगर कोटिंगबद्दल आपल्याला जास्त माहिती नाही आहे आणि आपण त्या घरात गेलो ना तेव्हा मला दिसलेली बाई आणि तिथे आलेली बाई वेगळी होती मामा. तेव्हा अन्वी म्हणते की मी घरच्यांना हे सर्व सांगून टाकू का? तर राघव म्हणतो अजिबात नाही, हे बघ आपल्याकडे हे सांगण्यासाठी काही पुरावा नाही आहे अन्वी. राघव म्हणतो की अन्वी आपल्याला पुरावा गोळा करायचा आहे. तर अन्वी म्हणते ओके, आणि त्यासाठी मला तू सपोर्ट करशील ना मामा? तर राघव म्हणतो की ऑफकोर्स करील. राघव म्हणतो मी का तुझ्यासोबत आहे, पण अन्वी जे काही करशील ना ते एकदम विचारपूर्वक आणि सावधगिरीने कर. आणि त्या विशालचं जर अफेअर असेल ना तर ऑलरेडी तो अलर्ट असेल, तेव्हा काल तू जशी रिस्क घेतली ना तशी अजिबात घ्यायची नाही अन्वी, असे आता हळूच आता राघव हा अन्वीला बोलत असतो. राघव म्हणतो की मला सर्व अपडेट देत जा आणि कुठलंही डिसिजन घेण्याच्या अगोदर मला विचारत जा अन्वी. तेवढ्यात हाताची घडी घालून बारीक चेहरा करून विचार करत काकू तिथे येते. काकू विचार करते की सिंधू फक्त या घरातून जावी हीच एवढी माझी इच्छा होती, तिचं वाईट व्हावं असं मला कधीच वाटत नाही. काकू विचार करते की विनायका तुला माहिती आहे सिंधूच्या जीवावरचं संकट टाळावं म्हणून मी पूजा करते. काकू विचार करते की घरच्यांना काय सांगू, घरच्यांना जर खरं सांगितलं तर रत्नाकर, राजश्री आणि राघव सिंधूचं लग्न होऊ देणार नाही. काकू विचार करते की आता मी काय करू आणि राघवसाठी पूजा करायला जाते असे मी आता यांना सांगते. आणि काकू म्हणते की मग माझ्यावरती कुणालाही संशय येणार नाही. तेवढ्यात मधू काकूला म्हणते की मी तुमच्यासाठी चहा आणते काकू. तर भानावर येत काकू म्हणते नाही नको. काकू म्हणते की मी देवळात जाते पूजेसाठी आणि राघवला तिच्यासोबत चालण्यासाठी बोलते. हळूचच राघव म्हणतो की अन्वी मला सुद्धा इथे थांबायचं होतं ग, पण काकूला मी नाही म्हणू शकत नाही सारखं सारखं, आणि मी आता काकूसोबत जातोय. तेवढ्यात रत्नाकर म्हणतो की साखरपुड्यापेक्षा अशी कोणती जास्त महत्त्वाची पूजा आहे वहिनी? तेव्हा लगेच काकू म्हणते की मी आपल्या घराच्या शांतीसाठी आणि राघवसाठी पूजा करते. तर रत्नाकर म्हणतो की उद्या नाही होऊ शकणार का? तर काकू म्हणते की पूजेचा मुहूर्त गुरुजींनी आजच काढलाय रत्नाकर. तेव्हा आता मधू विचार करते की सिंधूचा साखरपुडा राघवने बघावा म्हणून मी हा प्लान केलाय आणि त्याने जर विशाल आणि सिंधूचा साखरपुडा बघितला तरच तो सिंधूपासून दूर जाईल असा आता मधू विचार करते. तेव्हा आता राणी विचार करते की आता मी राघवला कसं थांबू. तर आता मधू लगेचच राघवला म्हणते की नाही राघव, तू इथे थांबायला हवास आणि मधूने राघवला तिथे थांबवलेले असते. त्यानंतर विशालची आई आणि विशाल दोघेही साखरपुड्यासाठी तिथे आलेले असतात.
आणि लगेचच विशालची वहिनी विशालला म्हणते की सिंधूच्या बोटामध्ये अंगठी घाल. आणि लगेचच विशाल हा त्याने आणलेली अंगठी सिंधूच्या बोटासमोर धरतो, तर सिंधूसुद्धा तिचा हात पुढे करते. तर आता दुसऱ्या अंगठी काढता क्षणी सिंधूच्या बोटातून रक्त येत असते. तेव्हा विशाल म्हणतो की सिंधू, तुझ्या बोटातून रक्त? तर लगेचच राघव हा सिंधूचा हात आपल्या हातात घेतो आणि कपड्याने ते रक्त पुसतो. तेव्हा राघवचे खरे प्रेम आता सिंधूसमोर आलेले असते. आणि प्रेमाने आता राघवने सिंधूचे रक्त पुसताच राघव आपल्यावरती किती प्रेम करतो आणि आपल्याला किती जीव लावतो हे आता सिंधूसमोर येताच आता इकडे मधूच्या मात्र मोठा जळफळाट होऊन मधूची अंगाची लाई लाई झालेली असते आणि राघवचे पुन्हा एकदा सिंधूवरचे प्रेम आता मधूसमोर आलेले असते. तेव्हा आता अन्वी विशालच्या अफेअरचे खरे सत्य पुराव्यासकट आता राघव समोर आणून राघव हा तीच अंगठी कशी सिंधूच्या बोटात घालतो आणि साखरपुडा हा विशालचा नाही तर राघव आणि सिंधूचा कसा होतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.